नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
साजरा करताना आपण अशा पद्धतीने करायचं आहे की सुरक्षेपासून मी आता इथं सर्व लाईट बिलाची भरणा करण्यासाठी लोक आलेले असल्या कारणानं त्यांना इथे जागेजागी प्रबोधन होत आहे. आपण आत्ताच अपना कॉर्नरला, पुन्हा शिवाजी चौकात आणि गांधी पार्कमध्ये या भागात आपण जाऊन आलेलो आहोत. तर या ठिकाणी ग्राहकांचं मोठ्या प्रमाणात प्रबोधन करत आहोत आणि वेगवेगळे आपण लोकसहभागातून वेगवेगळ्या माध्यमातून ग्राहकांचं प्रबोधन करत आहोत. कसे आता माझ्या हातामध्ये आता असे काही आपण बातम्या आहेत, माहिती आहेत की ज्यामध्ये आपण विद्युत अपघात होऊ नये, आपण कसं सुरक्षित राहू, आपल्या सोबतचे आपले घरदार कसे सुरक्षित राहतील याबाबत माहिती दिली आहे. वीज उपकरणं हाताळताना, कुठल्याही वीज प्रवाहाच्या ठिकाणी आपण उपस्थित असताना काय करावे आणि काय करू नये अशी एक महावितरण मार्फत पब्लिश केलेलं एक डूज अँड डोंट्स हे जे छोटंसं स्नॅप आहेत ते आपण घरोघरी पोहोचवणार आहोत. हे फक्त अभियान हा जरी आपला सहा दिवसांचा जरी असला तरी सुरक्षा ही रोजची आहे, प्रत्येक क्षणाची आहे.
पावसाळ्यामध्ये सहा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान आयोजित केलेला आहे. या दरम्यान आम्ही सर्व ग्राहकांना विनंती करत आहोत की त्यांनी विद्युत सुरक्षा संदर्भात ज्या ऑफिसतर्फे ज्या ज्या मार्गदर्शक तत्वांचा अवलंब करण्यात येत आहे या संदर्भात आम्ही जनजागृती करत आहोत. तर तर ऑफिसतर्फे ज्या काही सूचनांचा <clears throat> ग्राहकांना दिलेल्या आहेत तर सर्व ग्राहकांनी, कर्मचाऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी पालन करावे, जेणेकरून शून्य महावितरण अपघात ही संकल्पना योग्य प्रकारे राबवण्यात येईल.
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की झोन क्रमांक तीनचे कर्तव्यदक्ष अभियंता आपले रवी मुळे सर यांच्या आणि विद्युत वितरण कंपनीच्या म्हणजे ह्याच्या सूचनेनुसार की पावसाळ्यामध्ये ग्राहक सुरक्षेसाठी ग्राहकांनी काय काळजी घ्यावी, जेणेकरून काही लोकांना जसे की पोलला आपलं तार लावलेलं असते, काही लोकांना माहिती नसल्यामुळे काय करते, एखाद्या वेळेस पावसा पाण्याचं आंघोळ झालेली असते, गडबडीत माणूस पटकन टावेलच टाकते, त्याचा शाट लागून एखादा दुर्घटना किंवा त्या ठिकाणी एखादा जनावर आपले गडबडीत असल्यामुळं कुठं जायचं शेताची न्यारी न्यायची हे ती गडबडीत माणूस पटकन बांधून जाते, त्यावेळेस एखाद्या कडकडली काय झालं, जीवितहानी किंवा जनावरांची हानी होता कामा नये यासाठी हा सुरक्षा सप्ताह राबवित आहे. तर या माध्यमातून जनतेने जे विद्युत वितरणाचे सगळेच जवळपास आपले ग्राहक आहेत त्यांनी विद्युत वितरण कंपनीचे लाईनमॅन तसेच कॉन्ट्रॅक्टर, समाजसेवक, या पत्रकार यांनी सर्वांनी या म्हणजे सांगायचा उद्देश ह्या सुरक्षेसाठी सगळ्यांनी दक्षता घ्यावी ही जनतेला विनम्रपणे महावितरण कंपनी मार्फत विनंती करण्यात येते. धन्यवाद.
म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय काय सावधान बाळगायचे.